जात पात धर्मभेद न मानता छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्याच विचारावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल सुरू आहे. त्यामुळे कोणताही भेदभाव न करता सर्वांना सामावून घेऊन पक्षाला आणखीन बळकटी देऊया, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ न देता पक्षात येणाऱ्यांचा योग्य सन्मान केला जाईल आणि कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक आमदार हे राष्ट्रवादीचे असतील, असा विश्वासही त्यांनी यावेळी दिला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गुरुवारी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राजाराम स्टेडियम कार्यालयास भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार राजेश पाटील, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब आसुर्लेकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार यांनी कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीची पूर्वीपासून ताकद आहे, पण ती भविष्यात आणखी वाढावी यासाठी सर्वांनी मिळून पक्ष संघटन मजबूत करूया. केवळ मी भाषणात सांगितले म्हणून ते होणार नसून सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया आणि जिल्ह्यात राष्ट्रवादी विचारांचे सर्वाधिक आमदार आणूया. पक्षात येणाऱ्यांना सन्मान देताना जुन्यावर अन्याय होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाईल. त्यासाठी सर्वांनी शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचाव्यात, असे आवाहन केले. तसेच छत्रपती शिवरायांच्या नीतीप्रमाणे 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन राष्ट्रवादीच्या विचार प्रवाहात आणण्यासाठी मोठ्या संख्येने सभासद नोंदणी करावी, असेही ते म्हणाले. नामदार मुश्रीफ यांनी इचलकरंजी शहरासाठी मंजूर सुळकूड योजना संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य शासनाला अहवाल दिला आहे. त्यामध्ये विविध पर्याय सुचविण्यात आलेले आहेत. सुळकूड योजना इचलकरंजीसाठी वास्तवदर्शी नाही. त्यामुळे इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर उपमुख्यमंत्री योग्य ते तोडगा काढून इचलकरंजीकरांना शुद्ध व मुबलक पाणी देतील, असे सांगितले. आज माजी आमदार अशोकराव जांभळे गटाने राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. लवकरच जिल्ह्यातील अनेक मोठी नेते मंडळी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असून या सर्वांचा एक मोठा कार्यक्रम घेऊन स्वागत करणार असल्याचे सांगितले. प्रारंभी शिक्षण मंडळ माजी सभापती तौफिक मुजावर यांनी स्वागत केले, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव चोपडे यांनी प्रास्ताविकात इचलकरंजीचा पाणी प्रश्न, मिळकतधारकांवर लादली गेलेली शास्ती, जीएसटी परतावा, वस्त्रोद्योगातील विविध प्रश्नांचा उहापोह करत हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची मागणी केली. या प्रसंगी अशोकराव पाटील, सलीम ढालाईत, श्रीकांत कांबळे, सौ माधुरी चव्हाण, सौ बिल्किस मुजावर, दीपा खारगे, जीवन बर्गे, गोविंद कोरवी, जाफर मुजावर, राहुल चव्हाण, संदीप धुमाळे, अनिकेत चव्हाण, शहाजहान टक्कळगी, उत्तम कुंभार आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्याच्याला जास्तीचे आमदार कोल्हापूर जिल्ह्यातनं, शहरातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे यावेत. पण अजित पवारांनी भाषण सांगून ते होणार नाही. त्याकरता संघटन मजबूत असलं पाहिजे, त्याकरता कार्यकर्ता मजबूतीनं उभा राहिला पाहिजे, माझ्या युवती उभ्या राहिल्या पाहिजेत, माझ्या लाडक्या बहिणी उभ्या राहिल्या पाहिजेत आणि सर्व समाजाला तिथं सामावून घेतलं पाहिजे, ही पण गोष्ट मी आपल्याला सांगतो. आत्ताच.